बद्दल मी क्षमा मागते. एखाद्याचं बोलणं झालं नसेल, एखाद्याच्या कदाचित मी लग्नाला पोचू शकले नसेल, एखाद्याच्या घरी मी नाही जाऊ शकले असेल, पण ते सगळं 100% प्रीतमताईंनी पूर्ण केलेलं आहे. कुठेही गेलं तर लोक सांगतात इथं कोणी वारलंय, प्रीतमताई येऊन गेल्या, इथं लग्नाला येऊन गेल्या, सप्त्याला येऊन गेल्या. गाठी भेटी आणि संपर्कामध्ये मी प्रीतमताईची बरोबरी कधीच करू शकणार नाही. पण विकास काम करत असताना मी प्रत्येक क्षण विकासाचा हा तुमच्या समर्पित केला, कारण माझा बाप भरल्या ताटावरून गेला. विकास करत असताना झपाटल्यासारखा मी विकास केला, कारण 6व्या दिवशी शपथ घेतल्यानंतर माझा बाप या दिवशी सत्कार करायला येणार असणारा माझा बाप, त्याला ह्या हाताने मला अग्नी द्यावा लागला, म्हणून मी झपाटल्यासारखा विकास केला. विकासाला मतं असते तर मी कशाला घरी बसले असते? अफवांना मत आहेत, गैरसमजाला मत आहेत, खोट्या बातम्यांना मत आहेत, न्यूज चॅनलनी लावले, वृत्तपत्रांनी लावलेल्या कुठल्याही बातमीवरून जे मत बनतं त्याला मत आहे. पण मला सांगा, मी ग्रामीण विकास मंत्री होते, ग्रामपंचायत विरोधात माझ्या 50% तरी असतील, पण कुणाला मी सस्पेंड ग्रामपंचायतचा सदस्य करायचं कधीतरी पाप केलं का? मी ज्या खात्याचे समोरचे उमेदवार सभापती होते त्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं. शिक्षकांनाच माहिती आहे की किती त्यांची पिळवणूक झाली. 15-15, 20-20 लाख रुपये बदलीला लागत होते. या पंकजा मुंडेंनी एका बटनावर बदल्या आणून ठेवल्या सर्व जाती धर्माच्या शिक्षकांना. फुकट एका बटनावर या शिक्षकांचे संसार वाचवले. 750 कोटी राजे पगार थकीत होता, एका बटनावर तो पगार झाला. आता मला विचार करा, 15 लाख रुपये प्रत्येक बदलीचे आणि या 750 कोटीवर मला माहित पण नाही काय टक्केवारी असते, विचारू कुणाला तरी खाणाऱ्याला. परंतु हे जर मला गोड वाटले नसते का? माझं घर भरून ठेवलं असतं, मला गोड वाटलं नसतं का? काय काम नाही केलं? अरे किती विमा घेतला रे तुम्ही? 992 कोटी. हे टोपीवाले सगळे शेतकरी आहेत का नाही दादा? किती विमा दिला? किती दिला विमा? 292 कोटी. मला मोदीजींच्या हस्ते पुरस्कार मिळाला. विमा, अनुदान, डीसीसी बँक 500 कोटी लॉस मधली बँक मी तोट्यातली बँक नफ्यात आणून चालवली. पण राजकारणाने सगळं घालवलं. या राजकारणामुळे आपण 5 वर्ष पाहिलंय. पंकजाताई स्वतः मुख्य पदावर नसताना, खरं सांगा, माझं नुकसान झालं का तुमचं? खरं सांगा, खरं सांगा, हृदयावर हात ठेवून सांगा, माझं काही नुकसान नाही झालं. माझ्या जीवनामध्ये आता नुकसान व्हायचं काही राहिलंच नाही बरं का. माझ्या आयुष्यात आता काही नुकसान व्हायचं राहिलेलं नाही. जगातले जेवढे नुकसान असतात ते सगळे माझे झालेले आहेत. माझ्या कारखान्याला एवढ्या अडचणींचा सामना करावा लागला, माझा कारखाना बंद झालेला आहे, याला हिनवण्यापलीकडे उमेदवाराकडे दुसरा मुद्दा नाही. पण मी वचन देते, या दसऱ्याला मी बॉयलर पेटवणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा मी ऊस नेणार आहे. कारखाना बंद झाला असेल नुकसानीत तरी काटा मारून गरीबाचे पैसे खाल्ले नाही.
अरे हे देणं आहे चंटीचं, हे देणं आहे. खूप कारस्थानाला सामोरे गेली आहे तुमची लेक. सगळं जे काय आहे 1 रुपयाने माझ्या स्वतःच्या अकाउंटमध्ये 2.5 कोटी होते. मागच्या 3-2 वर्षापूर्वी माझ्या अकाउंटमधून पगार केलाय. मी कागद दाखवते. स्वतःच्या अकाउंटमधून कारखान्याच्या, सहकारी कारखान्याच्या वॉचमनचे पगार करणारी ही एकटीच लेक असेल. कधीच मी पैसा हे माझ्यासाठी मूळच नाही. त्या माझ्या लेकराला अरे म्हणला मी सांगितलं, या ऊसतोड कामगारांनी माझ्यासाठी 11 कोटी जमा केले, तुम्ही माझ्यावर कर्ज केलं. मी आर्यमनला सांगितलं, तुझ्या आधी त्यांचा अधिकार माझ्यावर आहे. तुझ्या आधी हे लोक, हे लेकरं यांचं जीवन बदलणं माझं कर्तव्य आहे. मला लोकसभेला जायचंय अशी काही मी कुठे अर्ज घेऊन गेले नव्हते उमेदवारी मागायला 10 ठिकाणी. मला माझ्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळे मी उभी राहिले. माझी इच्छा होती प्रीतमताईची हॅट्रिक व्हावी, पण मला माहित नाही नियतीची काय इच्छा होती. राजे, 4 तारखेला मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार मी केलाय. तुम्ही होता तो. काय तुमचं माझं मागच्या जन्मीचं रक्ताचं नातं मला माहित नाही, नेहमी धावून येता. त्या दिवशी माझी आई गळा पडून पहिल्यांदा कोणाच्या रडली असेल तर लेक म्हणून ज्याच्यावर प्रेम केलं त्या आमच्या राजेंच्या गळा पडून माझी आई लातूरच्या वर आणि पूर्ण वेळ माझ्या आईला खांद्याला धरून जर कोणी आणलं असेल अंतिम संस्काराच्या जागेवर तर या राजा माणसाने, मनाच्या राजा माणसाने आणलेलं आहे. हे सगळं आपण आपल्या डोळ्याने पाहिलं. धनुभाऊ, मागच्या वेळी माझ्या विरोधात तुम्ही प्रचार करत होतात, आज तुम्ही माझ्या बाजूने आलात, किती शांत झाले माझ्या डोक्याला. हे सगळे विरोधात प्रचार करणारे लोक आज माझा प्रचार करतायत. पण राजे, त्याही लोक त्या क्षणी ज्या दिवशी बाबा गेले त्यापासून आजपर्यंत जशाला तसेच आज माझ्या बरोबर आहेत. त्यांच्यासाठी मला काम करायचंय. 5 वर्ष मी तुमचं काम केलं, जात पात पाहिली नाही.